बजरंग बलीला सांगा, बोल बजरंग बली तोड दुश्मन की नली. जरा आवाज जरा कमी करा. मी- मी सुद्धा बजरंग
Chhagan Bhujbal अ, साहेबांचं भाषण चालू असताना हनुमान चालीसा लागली, तर Chhagan Bhujbal साहेब असं म्हणाले, मी मी पण हनुमानजीचा भक्त आहे, पण थोडा आवाज कमी करा, नाहीतर मी भाषण कसं करणार?
हं?
बजरंग बली सुद्धा धावून आले.
काय झालं?
बजरंग बली सुद्धा धावून आले तुमच्यासाठी.
बजरंग बलीची आरती चालू आहे होय?
नाही नाही, आरती नाही, हनुमान चालीसा दररोज लागते.
थोडा शक्य जरा आवाज जरा कमी केला तर बरं होईल.
सरपंच.
थोडा वेळ आवाज कमी करा थोडा. पोलिसांना माझं सांगणं आहे, एक दहा मिनिटं. बजरंग बलीला सांगा, बोल बजरंग बली तोड दुश्मन की नली. जरा आवाज जरा कमी करा. मी- मी सुद्धा बजरंग बलीचा भक्त आहे बाबा. जरा पोलीस इन्स्पेक्टरनी ताबडतोब जरा त्याची दखल घ्यावी. तिथे असतील पोलिसांनी ताबडतोब. आणि भाषण कसं करणार? काय, कुठे मंदिर आहे? हा.
लांब अंतरावर तिकडे जे मंदिर आहे गावामध्ये, तिकडे आहे ते.
एवढा
तुम्ही कंटिन्यू करा.
बरं, ठीक आहे. अं, पावसानं खरं म्हणजे आमची विनंती ऐकली. बजरंगबलीच्या मंदिरातील लोकांनी सुद्धा माझी विनंती ऐकली. मी त्यांचा पण आभारी आहे. आणि तो परमेश्वर आप तुम्हाला आम्हाला सगळ्यांना शक्ती, बुद्धी, युक्ती देवो. ही कामं जी आहेत अशीच आपल्या हातून अधिकाधिक कामं जी आहेत अ, झाली पाहिजे.